आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
नाराजी दूर झाल्याने उमेदवारी अर्ज भरणार नाही, आम्ही शेट्टींच्या सोबत, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे. 1 एप्रिल रोजी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरून राजू शेट्टी यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा निर्णय राहुल आवाडे यांनी घेतला होता. मात्र आज ते पत्रकार बैठक घेऊन कोणताही उमेदवारी अर्ज करणार नसल्याचं सांगितलं. शिवाय खासदार शेट्टी यांच्या सोबत असल्याचं त्यांनी सांगितलं. आवाडे समर्थकांच्या व कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या, पण आता यात सुधारणा झाल्याने आवाडे उमेदवारी अर्ज भरणार नाहीत, तसेच महाआघाडी बरोबर राहणार आहेत, शेट्टी यांच्या सोबत राहणार आहेत, त्यांनाच पाठिंबा देणार आहे, अशी भूमिका जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी घेतली. तसेच राहुल आवाडे यांनी पत्रकारांना काल फोन करून मी उमेदवारी अर्ज भरणार असल्याचंही कळवलं होतं. आज कोणताही उमेदवारी अर्ज भरणार नसल्याचं त्यांनी पत्रकारांसमोरच कबूल केलं. राहुल आवाडेंनी उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय घेतला व शेट्टींच्या विरोधात लढण्याचा निर्णय घेतला, या गोष्टी नाराजीतून घडल्या आहेत. परंतु आता भाजपामध्ये कोणताही काँग्रेसचा नेता किंवा कार्यकर्ते प्रवेश करणार नाहीत, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी स्पष्ट केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून शुभांगी तावरे.